नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni कोकटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला ही एक सुंदर प्रकारची रांगोळी कशी बनवायची हे शिकवणार आहे. तर ही रांगोळी मी 3 प्रकारच्या मोत्यांमध्ये बनवलेली आहे. सगळ्यात पहिले ही जी मोठी रांगोळी आहे ही मी 6 नंबर मोत्यात बनवली आहे. त्यानंतर ही रांगोळी मी 5 नंबर मोत्यात बनवली आहे आणि सगळ्यात जी लहान रांगोळी आहे ती मी 4 नंबर मोत्यात बनवलेली आहे. तर या प्रकारे तुम्हाला ज्या प्रकारातली किंवा ज्या मोत्यामधली रांगोळी सगळ्यात जास्त आवडली असेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्या मोत्यामध्ये ही रांगोळी बनवू शकतात. तर मी तुम्हाला आता ही 6 नंबर मोत्यात शिकवणार आहे. यासाठी काय साहित्य लागणार आहे हे आता आपण बघून घेऊया. इथे मी ही रांगोळी बनवण्यासाठी 6 नंबरचे गुलाबी, पिवळे आणि गोल्डन रंगाचे मोती घेतलेले आहेत. तुम्हाला हवं ते कॉम्बिनेशन तुम्ही घेऊ शकतात. 6 नंबरची सुई, 50 नंबरचा धागा आणि कात्री घेतलेली आहे धागा कट करण्यासाठी. इथे सुरुवातीला मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे गाठ मारलेली आहे. धागा मी सिंगलच घेतलेला आहे. आता आपल्याला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला आपल्याला 6 पिवळे मणी घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 पिवळे मणी धाग्यात घालून घ्यायचे आहेत. सगळ्यात शेवटी असे पिवळे मणी घेऊन जायचे आणि जो सगळ्यात पहिला पिवळा मणी आपण घातलेला आहे या पिवळ्या मण्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता फक्त मी 1-2 वेळेला ही जी सुई आहे ही फिरवून घेते, तुम्ही सुद्धा फिरवून घ्या. आता एका कुठल्या पण पिवळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मोती, एक गुलाबी मोती, परत एक पिवळा मोती, एक गुलाबी मोती आणि एक पिवळा मोती असे अल्टरनेट आपल्याला 5 मोती घालून घ्यायचे आहेत. पिवळा गुलाबी, पिवळा गुलाबी, पिवळा असे 5 मोती मी धाग्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आणि आता ज्या पिवळ्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच पिवळ्या मोत्यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. आता परत पुढचा जो पिवळा मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पिवळा मोती, एक गुलाबी मोती, एक पिवळा मोती आणि एक गुलाबी मोती असे 4च मणी घालायचे आहेत, कारण 2 मणी आपल्याकडे ऑलरेडी आहेत. एक पिवळा गुलाबी, पिवळा गुलाबी असे 4 मणी मी घालून घेतले धाग्यामध्ये. आणि हे जे 2 पिवळे मणी आहेत यातनं आपल्याला पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे यानंतर जो पुढचा पिवळा मणी आहे यातनं सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पिवळा मणी, एक गुलाबी मणी, परत एक पिवळा आणि एक गुलाबी, पिवळा गुलाबी पिवळा गुलाबी जो आपण पहिल्या स्टेपमध्ये घेतलेला होता तोच आपल्याला परत इथे रिपीट करायचा आहे. ह्या दोन पिवळ्या मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे. असं 1 2 3 वेळेला हे सेम तुम्ही रिपीट करून घ्या. शेवटच्या स्टेपमध्ये काय असेल हे मी तुम्हाला दाखवते. आता शेवटच्या स्टेपमध्ये आपल्याला धाग्यामध्ये फक्त 3च मणी घ्यायचे आहेत, गुलाबी, पिवळा आणि गुलाबी असे 3च मणी घ्यायचे आहेत धाग्यामध्ये आपल्याला. आणि हे जे 3 पिवळे मणी आहे यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपली जी पहिली स्टेप आहे ही पूर्ण झालेली आहे. आता आपली दुसरी स्टेप काय असणार आहे हे आता आपण बघू. हा जो सेंटरचा पिवळा मणी आहे यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला एक पिवळा मणी, 3 गुलाबी मणी, 1 2 3, 3 गुलाबी मणी आणि एक पिवळा मणी असे 5 मणी घालून घ्यायचे आहेत. एक पिवळा, 3 गुलाबी, एक पिवळा असे 5 मणी मी घालून घेतलेले आहेत. आणि जो पिवळा मण्यातनं आपली सुई बाहेर निघालेली आहे त्या एका पिवळ्या मण्यातनं आपल्याला धागा बाहेर काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता परत पुढचे जे 2 गुलाबी मणी आहेत यातनं सुद्धा आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 3 पिवळे मणी घालायचे आहेत, 1 2 3. आता ह्या स्टेप्स तुम्ही लक्षात ठेवा कारण ह्या स्टेप आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये रिपीट करत जायचे आहे. 1 2 3 या 3 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत पुढचा जो एक पिवळा मणी आहे यातनं सुई आपण बाहेर काढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला धाग्यामध्ये एक पिवळा मणी आणि 3 गुलाबी मणी घालायचे आहेत, एक पिवळा आणि 3 गुलाबी अशा प्रकारे. आता हे जे 2 पिवळे मणी आहे या 2 पिवळ्या मण्यातनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर पुढचे जे 2 गुलाबी मणी आहेत यातनं सुई बाहेर काढायची आहे. आता इथे 3 पिवळे मणी घालायचे आहेत, सेम स्टेप रिपीट आहे. 3 पिवळे मणी मी घातलेले आहेत आणि 1 2 3 या 3 मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
आता इथे परत पुढे हा जो एक सिंगल पिवळा मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे धाग्यामध्ये तुम्हाला एक पिवळा मणी आणि 3 गुलाबी मणी घालायचे आहेत आणि इथला राऊंड पूर्ण करायचा आहे जसा की इथे आपण केला. यानंतर पुढच्या 2 गुलाबी मोत्यातनं सुई बाहेर काढायची, इथे 3 पिवळे मणी घालायचे, इथला राऊंड पूर्ण करायचा. परत सेम एका पिवळ्या मण्यातनं सुई बाहेर काढायची आणि ह्या स्टेप तुम्हाला रिपीट करत इथपर्यंत जायचं आहे. अशा प्रकारे हा राऊंडमध्ये शेवटी काय स्टेप करायची आहे ही आपण बघूयात. आता इथे शेवटच्या स्टेपमध्ये आपल्याला 2 पिवळे मणी घालायचे आहेत, 1 आणि 2. आणि हा जो पिवळा मणी आहे यातनं त्याच्या पुढच्या 2 गुलाबी मोत्यातनं अशा 3 मण्यांमधनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. परत हा जो पुढचा गुलाबी मोती आहे यातनं पण सुई बाहेर काढायची आहे आणि हा जो सेंटरचा गुलाबी मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर घेऊन यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे ही आपली जी 2 नंबरची स्टेप होती ही सुद्धा आता पूर्ण झालेली आहे. आता तिसरी स्टेप आपली आहे. तिसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे तर ह्या गुलाबी जो सेंटरचा मणी आहे यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला एक गुलाबी मणी, 3 पिवळे मणी आणि एक गुलाबी मणी असे 5 मणी घालायचे आहेत. एक गुलाबी मणी, 3 पिवळे मणी आणि एक गुलाबी मणी असे 5 मणी मी घालून घेतले धाग्यामध्ये. आणि जो गुलाबी मणी आहे ज्यातनं आपण धागा बाहेर निघालेला आहे आपला, त्याच मण्यातनं अपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर पुढचे जे 2 मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 4 पिवळे मणी घालायचे आहेत, 3 पिवळे मणी घालायचे आहेत, 1 2 3, 3 पिवळे मणी घातले, 1 2 3 या 3 पिवळ्या मण्यातनं पुढच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. यानंतर परत पुढचे जे 2 मणी आहेत या 2 मण्यांमधनं सुई आपण बाहेर काढली. इथे आता आपल्याला धाग्यामध्ये एक गुलाबी मणी आणि 2 पिवळे मणी घालायचे आहेत, 1 आणि 2, एक गुलाबी आणि 2 पिवळे मणी मी घातलेले आहेत. 1 2 3 या 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता परत हा जो एक सिंगल गुलाबी मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये एक गुलाबी आणि 3 पिवळे मणी घालायचे आहेत, 1 2 3 आणि ह्या 2 मण्यांमधनं दोनही गुलाबी मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता इथे ज्या स्टेप्स आपण केलेल्या आहेत ना ह्या सेम स्टेप तुम्हाला इकडे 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 अशा रिपीट करत जायच्या आहेत. तर आता मी तुम्हाला एकदा परत ही रिपीट करून सांगते आणि नंतर तुम्ही व्यवस्थित बघून करायचं आहे. ह्या 2 पुढच्या मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
एक लक्षात घ्या, कॉर्नरला आपल्याला 3 गुलाबी आणि वरती 3 पिवळे मणी हवे आहेत. यानंतर इकडे आपल्याला शेजारी त्याच्या 2 गुलाबी आणि 4 पिवळे, परत शेजारी 2 गुलाबी आणि 4 पिवळे आणि परत कॉर्नरला 3 गुलाबी आणि 3 पिवळे असं आपलं असणार आहे. तर आपल्याकडे हे 3 गुलाबी 3 पिवळे आपण केलेले आहेत. इथे आपल्याला 2 गुलाबी मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत. इथे आपल्याला 3 पिवळे मणी घालायचे आहेत. तर धाग्यामध्ये मी आता 1 2 3 3 पिवळे मणी घातलेले आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर पुढचे जे 2 मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये 2 गुलाबी आणि 3 पिवळ्यांसाठी इथे एकच गुलाबी मोती आहे. मग धाग्यामध्ये आपण 1 गुलाबी आणि 2 पिवळे मणी घालणार आहोत आणि 1 2 3 या 3 मण्यांमधनं पुढच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर परत पुढचा जो सिंगल गुलाबी मणी आहे यातनं सुई बाहेर काढायची आहे. इथे परत इथून जी स्टेप आपण केलेली आहे किंवा इथून जी केलेली आहे ती रिपीट करत जायची आहे. 1 गुलाबी आणि 3 पिवळे, 1 गुलाबी आणि 3 पिवळे करून इकडचा राऊंड पूर्ण करायचा आहे. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला 3ही पिवळे मणी घालायचे आहेत. त्याच्या पुढच्या स्टेपमध्ये 1 गुलाबी 2 पिवळे आणि सेम स्टेप तुम्हाला रिपीट करत हा पूर्ण राऊंड आपला पूर्ण करायचा आहे. म्हणजे आपली 3 नंबरची जी स्टेप आहे ही इथे पूर्ण होईल. आता आपण इथे तिसरी स्टेप आपली इथे पूर्ण झालेली आहे. यानंतर चौथी स्टेप करण्यासाठी मी हा जो कॉर्नरचा गुलाबी पिवळा मोती आहे या पिवळ्या मण्यामधनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला 1 पिवळा मणी, 3 गुलाबी मणी, 1 2 3, 3 गुलाबी मणी आणि 1 पिवळा मणी असे 5 मणी घालून घ्यायचे आहेत. यानंतर ज्या पिवळ्या मण्यातनं आपली सुई बाहेर निघालेली आहे त्याच पिवळ्या मण्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर हे जे 2 पुढचे पिवळे मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये 3 पिवळे मणी घालून घ्यायचे आहेत. 1 2 आणि 3, 3 पिवळे मणी घालून घेतलेले आहेत मी आणि 1 2 3 या 3 पिवळ्या मण्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे आपण पूर्ण पिवळा राऊंड तयार केलेला आहे. दुसरा जो राऊंड आपला असणार आहे तो पूर्ण पिवळ्या मण्यांचा राऊंड आहे. यानंतर पुढच्या 2 मण्यांमधनं पण सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये 1 पिवळा मणी आणि 2 गुलाबी मणी घालायचे आहेत. 1 पिवळा आणि 2 गुलाबी मणी मी घातलेले आहेत आणि 1 2 3 या 3 मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे.
आता हे बघा, तिसरा जो राऊंड आहे आपला तो वरती 2 गुलाबी मणी आलेले आहेत, बाकी सगळे पिवळेच आहे. यानंतर परत पुढच्या 2 पिवळ्या मण्यांमधनं सुई बाहेर काढली आहे आपण. इथे धाग्यामध्ये आपल्याला 3 पिवळे मणी घालायचे आहेत आणि पूर्ण पिवळा राऊंड तयार करायचा आहे अशा प्रकारे. यानंतर परत आपली ही स्टेप येणार आहे. इथे एका सिंगल पिवळ्या मण्यातनं सुई आपण बाहेर काढली. इथे धाग्यामध्ये आपल्याला एक पिवळा मणी आणि 3 गुलाबी मणी घालायचे आहेत. 1, 2, 3, एक पिवळा आणि 3 गुलाबी. ही सेम स्टेप तुम्हाला ह्या कॉर्नर्सच्या मोत्यांवर करायची आहे. आता हे जे 2 मणी आहे या 2 मण्यांमधनं पुढच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर परत पुढचे जे 2 पिवळे मणी आहेत यातनं पण सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता हे बघा, 2 नंबरची स्टेप जी आहे आपली ती पूर्ण पिवळ्या मण्यांची आहे. मग इथे धाग्यामध्ये आपल्याला तीनही पिवळे मणी घालायचे आहेत. 1, 2, 3 आणि 1, 2, 3 या 3 पिवळ्या मण्यातनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत पुढचे जे 2 पिवळे मणी आहेत यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. इथे बघा, ही जी दुसरी, इथे पहिला राऊंड झाला हा आपला, हा दुसरा राऊंड पण झाला. तिसऱ्या राऊंडमध्ये वरती 2 गुलाबी मणी आहेत आणि बाकी चारही पिवळे मणी आहेत. इकडे 1, 2, 3 पिवळे मणी आपल्याकडे ऑलरेडी आहेत. मग एक पिवळा मणी आणि 2 गुलाबी मणी आपल्याला घालायचे आहेत आणि 1, 2, 3 ह्या 3 मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर 1, 2, 3 हे 3 स्टेप आपल्या झालेले आहेत. चौथ्या स्टेपमध्ये चारही हे सहाही मोती हे पिवळे असणार आहेत. तर ह्या 2 पिवळ्या मण्यांमधनं मी सुई बाहेर काढून घेते आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला 3 पिवळे मणी घालायचे आहेत. 1, 2, 3 आणि 1, 2, 3 ह्या 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. यानंतर परत पुढच्या एका सिंगल पिवळ्या मण्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि इथे आपल्याला ही जी स्टेप आहे इथून 1, 2, 3, 4 हे रिपीट करत जायचं आहे. परत 1, 2, 3, 4 असं तुम्हाला ह्या चारही बाजूंनी करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे आपली स्टेप नंबर जी 4 आहे ही पूर्ण होईल. इथे आता ही सगळ्या स्टेप करून झाल्यानंतर आपली चौथी स्टेप जी आहे ही पूर्ण झालेली आहे. आता आपण पाचवी स्टेप कशी करायची हे बघणार आहोत. पाचवी स्टेप करताना इथे परत मी जो गुलाबी सेंटरचा मोती आहे यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी, 3 पिवळे, 1 2 3, 1 गुलाबी, 3 पिवळे आणि परत 1 गुलाबी असे 5 मोती घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. आणि ज्या गुलाबी मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच गुलाबी मोत्यातनं आपल्याला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. यानंतर परत पुढचे जे 2 मणी आहेत यातनं पण आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. धाग्यामध्ये इथे आपल्याला 3 पिवळे मणी घालायचे आहेत, 1 2 आणि 3. 3 पिवळे मणी आपल्याला इथे धाग्यात घालायचे आहेत आणि 1 2 3 अशा 3 मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत पुढचे जे 2 मोती आहेत यातनं पण आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता एक लक्षात ठेवा, पहिल्या स्टेपमध्ये आपल्याला 3 गुलाबी 2 पिवळे होते. पुढच्या स्टेपमध्ये इकडे 2 गुलाबी 4 पिवळे आहेत आणि ही स्टेप आपल्याला इथपर्यंत फॉलो करायची आहे. म्हणजे 2 गुलाबी मोती यायला पाहिजे, 4 पिवळे, इथे पण 2 गुलाबी 4 पिवळे, इथे पण 2 गुलाबी 4 पिवळे, असं आपल्याला 4 वेळेला रिपीट करायचं आहे. ओके, मग एक गुलाबी मोती आपल्याकडे ऑलरेडी आहे, मग धाग्यामध्ये आपल्याला अजून एक गुलाबी आणि 2 पिवळे मोती घ्यायचे आहेत आणि 1 2 3 या 3 मण्यामधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढच्या 2 मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता इथे 2 गुलाबी मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत, मग 4 पिवळे मणी लागणार आहेत आपल्याला, तर एक पिवळा आहे, मग धाग्यामध्ये आपल्याला 3 पिवळे मणी घालायचे आहेत आणि 1 2 3 या 3 मण्यांमधनं पुढच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. यानंतर परत पुढचे जे 2 मणी आहेत या 2 मण्यांमधनं सुद्धा आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि इथे धाग्यामध्ये आपल्याला 1 गुलाबी आणि 2 पिवळे मणी घालायचे आहेत, 1 आणि 2 आणि 1 2 3 ह्या 3 मण्यांमधनं पुढच्या दिशेने सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. यानंतर हा जो एक सिंगल गुलाबी मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि इथे केल्याप्रमाणे 3 गुलाबी आणि 3 पिवळे मणी इथे आपल्याला हवे आहेत. त्याच्यामधले 2 गुलाबी मणी इथे आपल्याकडे ऑलरेडी आहेत, तर एक गुलाबी धाग्यामध्ये आपल्याला एक गुलाबी आणि 3 पिवळे मणी घालून घ्यायचे आहेत, 1 2 आणि 3. आणि हे जे 2 गुलाबी मणी आहे या 2 गुलाबी मण्यातनं पुढच्या दिशेने आपल्याला सुई बाहेर काढायची. आता हे बघा, ही पहिली स्टेप आपली, ही जी आपली पहिली स्टेप होती हीच आपण आता इथे केलेली आहे. यानंतर इथे पुढच्या स्टेपमध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला 2 गुलाबी आणि 4 पिवळे, 2 गुलाबी 4 पिवळे अशा प्रकारे 1 2 3 4 या चारही स्टेप आपल्याला इथे परत रिपीट करायच्या आहे. यानंतर परत ही जी स्टेप आहे ही इथे कॉर्नरला रिपीट करायची आहे आणि 4-4 स्टेप रिपीट करत जायचे आहे. तर ह्या स्टेप तुम्ही रिपीट करून घ्या इथे पूर्ण सगळ्या ठिकाणी, म्हणजे इथे आपला 5 नंबरची जी स्टेप आहे ही इथे आपली पूर्ण होऊन जाईल. आता अशा प्रकारे मी ही पूर्ण रांगोळी तयार इथे इथपर्यंत करून घेतल्यानंतर माझी ही 5वी स्टेप जी आहे ही पूर्ण झालेली आहे. आता आपण 6वी स्टेप करणार आहोत. 6वी स्टेप करताना आपण हा जो कॉर्नरचा पिवळा मोती आहे त्याच्या शेजारच्या पिवळ्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून ठेवलेली आहे. आता ह्या 2 मोत्यांवर आपल्याला काम करायचं आहे. तर आता इथे बघा, धाग्यामध्ये मी 2 पिवळे मणी, एक गुलाबी मणी आणि एक गोल्डन मणी असे 4 मणी घालून घेणार आहे. धाग्यामध्ये 2 पिवळे, एक गुलाबी आणि एक गोल्डन असे 4 मणी मी घातले. आणि आता हा जो वरचा गोल्डन आहे हा मणी सोडून हा जो खालचा गुलाबी मणी आहे ह्या एकाच मण्यातनं सुई आपल्याला खालच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे आणि धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. यानंतर धाग्यामध्ये परत आपल्याला 2 पिवळे मणी घालायचे आहेत. 2 पिवळे मणी इथे मी घातलेले आहेत. आणि आता हा जो इथे शेजारचा जो पिवळा मणी आहे या 2 पिवळ्या मण्यांमधनं सुई आपल्याला पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत 1 2 आणि 3 शेजार इकडे बघा, 1 2 आणि 3 या 3 पिवळ्या मण्यांमधनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. आणि धाग्यामध्ये परत आपल्याला 2 पिवळे मणी, एक गुलाबी मणी, एक गोल्डन मणी असे 4 मणी घालायचे आहेत. आता हा गोल्डन मणी सोडून हा जो एक सिंगल गुलाबी मणी आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे मणी एकमेकांना चिकटलेले असले पाहिजे. यानंतर धाग्यामध्ये परत 2 पिवळे मणी घालायचे आहेत आणि हे जे शेजार शेजारचे 2 पिवळे मणी आहेत यातनं आपल्याला सुई ह्या 2 मण्यांमधनं बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत काय करायचं आहे आपल्याला, हा जो मधले जे 2 मणी आहेत ना हे 2 मणी सोडून पुढच्या 2 मण्यांवर काम करायचं आहे. त्यामुळे आता धाग्यातनं आपण 4 मण्यांमधनं धागा बाहेर काढून घेऊयात. 4 मण्यांमधनं ते सुई मी बाहेर काढून घेतली आहे. आता इथे परत सेम तुम्हाला गोष्ट करायची आहे की 2 पिवळे मणी, एक गुलाबी, एक गोल्डन आणि इथे पण एक राऊंड तयार करायचा आहे. परत हे पुढचे 2 मणी सोडून द्यायचे, पुढच्या 2 मण्यांवर काम करायचं. आता इथे सेंटरला जेव्हा याल त्यावेळेस सेंटरला हा एकच मणी सोडायचा आणि ह्या 2 मण्यांवर काम करायचं आहे. अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवते इथे. हे बघा, इथे सेंटरला आपण एक मणी सोडून दिलेला आहे आणि इथे दोन्ही मण्यांवर आपण काम केलेलं आहे. यानंतर प्रत्येक ठिकाणी मध्ये 2 2 2 2 मणी सोडून आपण हे सगळं करणार आहोत. आता हे सगळं तुम्हाला ह्या पण रांगोळीवर करून घ्यायचं आहे आणि मग आपण बघूयात की तयार झाल्यानंतर आपली ही रांगोळी कशी दिसणार आहे. अशा प्रकारे इथे आपली रांगोळी ही तयार झालेली आहे. तर ही रांगोळी बनवल्यानंतर खूपच सुंदर दिसते आणि देवघरापुढे रोज तुम्हाला ठेवायला ही रांगोळी खूपच छान ऑप्शन आहे. तर वेगवेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही ही रांगोळी ट्राय करू शकतात. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.